नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सुजित झावरे पाटील यांच्या प्रयत्नाने कुकडी डावा कालवा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या अडचणीवर कायमस्वरूपी तोडगा. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून कालव्यावरील पुलांसाठी तातडीने मंजुरीचे निर्देश. पारनेर तालुक्याच्या दक्षिण भागातील सोळा सतरा गावांना समृद्धीच्या मार्गावर नेणाऱ्या कुकडी डाव्या कालव्यातून सिंचन सुविधा मिळत असली तरी या कालव्यावर आवश्यक पायाभूत सुविधा नसल्यामुळे शेतकरी बांधवांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कालव्यावर पूल नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या वस्तीवरून शेतामध्ये जाण्यासाठी सात ते आठ किलोमीटरचा वळसा घालावा लागतो. ही बाब विशेषतः पिंपळनेर, म्हसे, जवळा, नारायण गव्हाण, वडगाव गुंड, निघोज, अळकुटी परिसरातील शेतकऱ्यांसाठी गंभीर बनली आहे. या प्रश्नांची गंभीर दखल माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष व कुकडी कालवा सल्लागार समितीचे सदस्य सुजित धा झावरे पाटील यांनी घेत मुंबई येथे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. त्यांनी कालवा क्षेत्रातील विविध गावांमध्ये पूल व इतर पायाभूत सुविधांसाठी स्वतंत्र निधी मंजूर करून कामे हाती घेण्याबाबतचे सविस्तर निवेदन जलसंपदा मंत्री विखे पाटील यांना सादर केले. सुजित झावरे पाटील यांनी या निवेदनात स्पष्टपणे मांडले की कालव्यातून पाणी आल्यानंतर बागायती क्षेत्रात वाढ झाली असली तरी मूलभूत सोयीअभावी शेतकरी त्रस्त आहेत. त्यांच्या शेतातील पोच रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणं ही काळाची गरज आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या निवेदनाची गांभीर्याने दखल घेतली असून त्यांनी तात्काळ जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावून आवश्यक त्या सर्व पूल प्रकल्पांना मंजुरी देण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे कुकडी डावा कालवा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून शेतात थेट पोहोचण्यासाठीचा मार्ग सुखकर होणार आहे. उद्योगी आणि कृषी प्रमुख तालुक्यातील पायाभूत विकासात हा मोठा टप्पा ठरेल असा विश्वास तालुक्याच्या शेतकरी वर्गातून व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.